नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आज आहे नवीन घराची वास्तुशांती. दापोलीला आलेलो आहोत आम्ही. ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असाल तर आम्ही सगळं मुंबईवरून सामान इथे शिफ्ट केलेलं आहे. तर सगळी कामं झालेली, पण घराचं थोडंफार काम बाकी आहे. हे जे अमोल करतायत ना, तो त्या साईडला ना घराच्या बाजूचा कट्टा येणार आहे, कारण त्या साईडचा फ्लॉट आमचा नाही आहे, दुसऱ्यांचा आहे. आणि घराची एंट्रन्स आहे ना ती वेगळी असणार आहे. ते काम झालं ना की मी ते व्हिडिओद्वारे तुम्हाला नक्की दाखवेल. तर आज आहे गृहप्रवेश, वास्तुशांती, गणेश पूजा, सत्यनारायण. एका दिवशी सगळं घेतलेलं आहे, कारण मुंबईवरून पण माणसं येणार होती. तर सगळं वेगवेगळं करणं जमलं नसतं, त्याच्यामुळे एका दिवशी सगळं घेतलेलं आहे. तर हे पाहू शकता, मंडप लागलेला आहे, स्पीकर बसलेले आहेत, खुर्च्या आलेल्या आहेत, छान असं निळभ्र आभाळ झालेलं आहे. इथे सत्यनारायण पूजेची मांडणी चालू आहे. अमोल आणि बंटी केळीचे खांब, चार खांब आहेत ना, ते उभे करतायत. त्यांना मदत अर्णव करत आहे. प्रत्येकाने ज्यांनी त्यांनी काम वाटून घेतलेलं होतं. आणि इथून पुढे वहिनी सत्यनारायणचा प्रसाद करवते. सकाळी ब्राह्मण लगेच आल्यावर त्यांनी मांडणी करायला सुरुवात केली. तर ही सत्यनारायणची मांडणी आधीच केलेली. हे पहा, असे डेकोरेशन केले ते. आणि हे वास्तुशांतीचं करतायत. आणि हे या साईडला जे काका करतायत ते वास्तू मंडळचं मांडणी करतायत. हे पहा, हे काका आहेत ना, ते वास्तू मंडळ ते मांडणी करून घेत आहेत. कदाचित हा व्हिडिओ थोडा लेट येईल यायला, कारण इथून गेल्यानंतर मुंबईला आम्हाला साखरपुड्याची तयारी करायची आहे लहान भावाच्या. त्याच्यामुळे जसं व्हिडिओ एडिट करायला जमेल तसं एडिटिंग करून स्पीच देऊन मी हा व्हिडिओ नक्की तुम्हाला दाखवेल. तर इथे जी पूजा होणार आहे ना, तिथे आई पप्पा बसणार आहेत आणि सत्यनारायणला माझा मोठा भाऊ आणि वहिनी बसणार आहे. असं ज्या पूजेला थोडा कमी वेळ लागेल ना त्या पूजेलाच आई पप्पांना बसवलेलं आहे, कारण आत्ता ह्या वयामध्ये पटकन त्यांना जास्त उठबस जमणार नाही, वाकायला जमणार नाही, म्हणून सगळं मोठा भाऊ आणि वहिनी हँडल करवते.
तर हे गुरुजी अशी मांडणी करत होते ना, त्याची व्हिडिओ करत होतो आम्ही. ते इथे मी बसलेली होती. जे गुरुजी सांगतील ते त्यांच्या हातातला देण्यासाठी मी इथे बसून त्यांना थोडी हेल्प करत होती. तर दारात जिथे एंट्री आहे तिथे रांगोळी काढलेली. हे असं छान फुलांचं डेकोरेशन केलेलं होतं. थोडंफार काम बाकी होतं म्हणून ते मंडपवाले काम त्यांचं करत होते. तर फायनली सगळे मुंबईवरून आलेले आहेत. इथे ना 5 सवासीन लागणार होत्या. तर आमच्या घरातच ऑलरेडी खूप माणसं आहेत. हे मी माझ्या लहान भावाच्या लग्नाच्या वेळेस सगळ्यांची ओळख तुम्हाला नक्की करून देईल की माझे भाऊ आणि बहिणी किती आहेत ते. तर सगळे आलेले आणि माझ्या 5 बहिणी होत्या, त्यांनाच आम्ही सवासीन म्हणून ठेवलेल्या, ज्या मुंबईवरून आलेल्या. हे बघा, छान अशी सुरेख मांडणी त्यांनी केलेली आहे. तर ही गणेश पूजा, ह्या 5 सवासीन आणि ही गणेश पूजा आता चालू करत आहे. तर त्याच्या आधी मोठ्या भावाच्या हातात गणेशाची प्रतिमा दिलेली आहे आणि वहिनींच्या हातात कलश देणार आणि बाकीचे 5 सवासीन आहेत त्यांच्या हातात पण वेगवेगळं म्हणजे एक केरसुणी दिले, सूप दिलेलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, प्रत्येकीच्या हातात काय ना काय दिलेलं आहे. तर इथून सुरुवात होते पहिल्या फेरीची. जी ही मोठी बहीण आहे तिच्या हातात पाणी दिले कलशमध्ये आणि टाळा दिले, जो प्रत्येक घराच्या पाची गोल फिरून ते पाणी शिंपडत जाणार.
मागे बहीण आहे, तिने रवली घेतलेली आहे, त्या रवलीमध्ये दिवा पेटवलेला आहे. तर पूर्ण घराला 5 फेऱ्या मारायच्या आहेत. घराचं भरपूर काम बाकी आहे, त्याच्यामुळे थोडंसं वरचढ करावं लागणार आहे हे सगळ्यांना. तर कोणाकोणाकडे अशी पद्धत आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. गावच्या ठिकाणी घर मोठं असतं, त्याच्यामुळे पूजाही पद्धतशीर करता येते, अशा मुंबई ठिकाणी नाही करता येत. अमोल इथे व्हिडिओ करत होते कारण माझं काम चालू होतं आतमध्ये. या ज्या 5 सवासीन आहेत ना त्या उपवास होता त्यांचा धरलेला त्यांनी. हे पूजा वगैरे झाले की 1-1:30च्या दरम्यान ते उपवास सोडणार होते. हे थंड पाण्याचे जार मागवलेले. तर या 5 सवासीन आणि भाऊ आणि वहिनी 5 फेऱ्या मारत आहेत. शेवटल्या बाकीच्या काही आहेत नाही. ही माझी मामी आहे, ही सगळ्यात मोठी बहीण आहे, झाडू घेऊन फिरते ती. या जरा थोड्याफार दमल्या, शेवटच्या राऊंडला कळेल तुम्हाला. तर त्यांच्या 5 फेऱ्या झाल्यानंतर मला दूध दिलं एका तांब्यामध्ये आणि त्यांचे पाय धुवायला सांगितले, दूध आणि पाण्याने. तर प्रत्येकाचे मी पाय धुवून घेतलेले. ते इथे आई पप्पाही येऊन उभे आहेत. इथे दुसरे गुरुजी आहेत ना, ते सत्यनारायणची मांडणी करत होते, कारण वास्तुशांतीची मांडणी झालेली, वास्तुमंडळचं झालेलं. तर आता पूजेला सुरुवात केलेली आहे. तर वास्तुशांती सुरू झालेली, गणेश पूजा झाली. आता थोड्या वेळाने गृहप्रवेश पण होऊन जाईल.
जेव्हा हे 5 फेऱ्या झाल्या ना तेव्हाच गृहप्रवेशची एंट्री झालेली आहे. थोडंसं व्हिडिओ मागे पुढे होईल कदाचित. हां, हे बघा, इथे त्या 5 फेऱ्या झाल्यानंतर मी दुधाने पाय धुतल्यानंतर वहिनी आणि मोठा भाऊ ह्यांनी वहिनीने उंबरठ्याची पूजा करून गृहप्रवेश करून घेतलेला आहे. त्यासोबत त्या 5 सवासीनही आलेल्या आहेत. तर ही उंबरठ्याची पूजा चालू आहे. तर तो उंबरठ्यावरचा कलश घेऊन आता त्यांनी गुरुजींनी सांगितलं जेवढं पूर्ण घर आहे तेवढ्या सगळ्यांना ते दोघा आणि त्या 5 सवासीन मिळून फेऱ्या मारणार. तर हे बेडरूम होतं, तिथे फेऱ्या मारल्या. पूर्ण घराला फेरी मारून घ्यायची होती. तर गणपतीची प्रतिमा तिथे बसवायला सांगितली आणि तो कलशही ठेवून घेतला आता. तर हा तो कलश आहे जिथे 5 फेऱ्या पूर्ण घराला मारून घेतलेल्या. आता सुरुवात होईल पूजेला.
तर इथे दूध सांडून घ्यायचं होतं, कारण घरात आल्यापासून काही शिजवलं नव्हतं आम्ही. प्रसाद करायचा होता तोही बाहेर चूल लावून प्रसाद करून घेतलेला. तर आता ह्याची गॅसची पूजा करून घेणार आणि दूध सांडवून घेतलेलं, कारण लगेच सत्यनारायणला जो नैवेद्य दाखवायचा आहे तो घरात केलेला पाहिजे, म्हणून पूजा झाल्यावर पटकन बाकीचे लोकं जेवणाला सुरुवात केलेली आहे. बाकीच्यांना जेवण जे होतं ते बाहेरून ऑर्डर केलेली, पण घरात सत्यनारायणच्या पूजेला जे नैवेद्य दाखवायचं होतं ते घरातलं होतं, त्याच्यामुळे ते करायला सुरुवात केली. ते इथे वास्तुमंडळाची पूजा पप्पा आई बसलेले आणि इथे सत्यनारायणला पप्पू आणि वहिनी बसणार होत्या. कदाचित काही व्हिडिओज मागे पुढे होतील, तर प्लीज तुम्ही समजून घ्या. तर इथे सत्यनारायण पूजा चालू झालेली आहे, तिकडे वास्तुमंडळाची पूजा चालू आहे, तिथे आई पप्पा बसलेले आहेत. एका साईडला जेवण चालू आहे. गणेश पूजा, सत्यनारायण पूजा, वास्तुशांती आणि गृहप्रवेश झालेला आहे. तर खूप छान अशी पद्धत आहे, म्हणजे जी मांडणी केली आहे ना ती खूप छान आहे. हे असे गावच्या ठिकाणीच बघायला मिळतं, मुंबईला करतात नाही असं नाही, पण गावच्या ठिकाणी एकदम रीतसर सगळं करतात. ते इथे होम पेटवलेला आहे. व्हिडिओमार्फत तुम्हाला जे दाखवता येईल ना ते मी दाखवायचा प्रयत्न नक्की करते. तर हे सगळं झाल्यानंतर सगळ्यात आधी ज्या 5 सवासीन होत्या त्यांना उपवास सोडण्यासाठी जेवण दिलेलं आहे घरामध्ये आणि मांडव टाकलेला तिथे बाहेरच्या लोकांना जेवण चालू केलेलं होतं. तर घरात बनवलेलं जेवण देवाचं नैवेद्य वगैरे दाखवून घेतलं, त्या व्हिडिओ नाही बनवता आल्यात.
तर घराच्या लेफ्ट साईडला असे टेबल आणि खुर्च्या टाकून जेवणाला सुरुवात केलेली होती. तर जेवणासाठी वरण भात, पुऱ्या, बटाट्याची भाजी, ग्रेव्ही भाजी आणि लाडू ठेवलेला होता. तर सगळ्यांनी या महाप्रसादाचा लाभ घेतलेला होत आहे. पूर्ण व्हिडिओ नाही बनवता येणार आता, ह्या व्हिडिओ इथे स्टॉप करते. पुढच्या व्हिडिओमध्ये सेकंड पार्टमध्ये आपण भेटूया आता. तर व्हिडिओ कशी वाटली ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thank you, bye.